तर नाना, संकटाला भिडायची ताकद कोण ठेवतो?
शेतकरी ठेवतो का तर रानामाळातच असतो आणि बकऱ्यावाला पण रानमाळच आहे, त्याच्यामुळं भेटायची ताकद ह्या दोनच एकीकडं आहे.
कारण पाऊस, पाणी, वीज ह्याला सगळ्याला भिडायची ताकद हा धनगर समाज आणि शेतकरी पुत्र हाच ठेवतो. कारण त्याचं पण लाख मोलाचं पीक शेतात असतं आणि आमचं पण तीच पद्धत आहे. आम्ही पण एवढी जनावरं पावसा पाण्यात ठेवतो. वाटणी, वीज, पाणी या लाख गोष्टीची आम्हाला अडचण येते, पण त्यांना आम्ही भिडतो. कारण आपलं पण पीक आहे शेवटी, काय ना?
पिकच आहे ना तर काय.
का आपण पण बारक्यापासून मोठ्यापर्यंत.
ते काय ना काट्यात बकरी काट्यात शिरते, काट्यात शिरावं लागते एवढ्यापर्यंत असं. ह्याला सुद्धा काट्याला भेटायचं कोण, आम्हालाच भेटावं लागतो.
तर नमस्कार मित्रांनो, भटकंती या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता आम्ही 2-4 किलोमीटर वाड्यापासून मेंढरा चरण्याकरता आम्ही एवढा लांब प्रवास केला. हा आमचा प्रवास हा कधीतरीच असतो, कारण दररोज दररोज एवढ्या मेंढराला त्रास होतो. लंगड्या बिंगड्या आहेत ना चार दोन, त्यांना खूप त्रास होतो. तर तुमच्याकडं पाऊस झाला का नाही आम्हाला कमेंट करवा, कळवा. तर आम्हाला कालचा पाऊस खूप जास्त प्रमाणात झाला. आता आमच्या मेंढराला अजून तोंडाला येत नाही, पण 4 दिवसात येईल. तर नानाला काय म्हणतात?
त्याला उन्हाळ्यामध्ये.
तर ह्याचा वापर कशा कशाला करता तुम्ही?
त्याचा वापर आता बकरं पण खातोय पाला बरं का, ह्याचा उन्हाळीचा ना त्याचा पाला बकरं पण खातं न खताला लोटाय पण होतो.
म्हणजे लेंडी घेत लोट आहे का?
हा, लेंडी खत लोटायला लय साफसफाई काढतो आपलं. न्यायचं कापून बांधायचं आणि मग लोटायचं दोरीने बांधून चांगलं.
तर ते लोटायला पण जाम लो बांधावं लागत असेल हा?
जाम बांधावं लागतं, मग ते जाम बांधून लोटायचं.
मग ते बरं, तुम्ही तेच का लोटता, दुसरं नाही का तुम्हाला लोटण्याकरता काय?
पाऊस लय जोरात झाला. नाही, ह्याच्यासारखी मजाच नाही बाबा.
ह्यासारखी मजाच नाही असं नानाचं म्हणणे.
बरं का, ह्याच्यासारखी मजाच नाही लोटायला. हे लय नुसतं मऊ ममीत निघणार घर कसं आपण लोटून काढतो असं निघणार. I, I.
तर ह्याची माहिती अशी आहे, कारण ह्याचा पण आपल्यापासून फायदा आहे ना.
लय फायदा.
कारण आपण लोटण्याकरता नेतोय आणि आपली बकरी बिकरी खात्यात. अशा प्रमाणात आमचं लय मेंढरं पण आमची पाळत्यात, कारण कवळ्या चारा लगे लगे बकरं खात नाही. नवीन रानावर आले की मेंढरं एवढी आपला धरीत नाही रान. की बकऱ्या लोटायला आपण दररोज वेगळ्या वेगळ्या रानात फिरत होतो आणि आज काय एका जागेवर असा विषय आणि बकरं थांबत नाही एका जाग्यावर. आपल्या गाया गाया पण लय पाळते ती.
बघा तर राजा आणि बाजा. तर बाजा आता कुठं गेला राजाला सोडून काय माहीत. तर नानाच्याकडला बाजा गेलाय. ठीक आहे, दोघा आला हो का. कारण ही दोघांची अशी मैत्री कट्टर झाली की लहानपणापासून अशी यांची दोस्ती जमली. कारण एका मेरीला सोडून ती जातच नाही. कुठनं पण नानाने आवाज येऊ द्या त्यांना, ती बरोबर नानापाशी पळत येणार. कारण त्यांना लहानपणापासून अशी सवय लावली की ती कोणापाशी जायची गरजच पडत नाही. इतकी निर्मळ त्यांना सवय लागली. आणि हेच त्यांची माहिती संपूर्ण महाराष्ट्रात गाजली राजा आणि बाजेची. तर असंच राजा बाजा आमच्या प्रेम राहू द्या. तर बघा त्यांना लय लहानाची आम्ही मोठी केल्यात, कारण जन्मल्यावर 2 दिवसात त्याची आईचं कुत्र्याने मारली आणि बाजीच्या आईला काहीतरी आजार झाला, त्यात ती मरण पावली. तर बघा गेल्या वर्षी वडपौर्णिमेला आम्ही कोकणात होतो, तर ह्या वडपौर्णिमेला आम्ही गावाला आलो, कारण गावाला पाऊस पडला. गेल्या वर्षी वटपौर्णिमेनिमित्त पाऊस झालेला नव्हता. तर आता आम्ही गावाला आलोय, पण पाऊस थोडा लवकर झाला. गेल्या वर्षी थोडा लेट झालता, भरपूर लेट झालता, म्हणून आम्ही औंधा लवकर आलो. लवकर येण्याचं कारण म्हणजे खाली गरमी लय, गरमी की उकाडा लय. उकाड्यात आमची मेंढरं दम धरीत नाहीत, कारण गारव्याची सवय लागलेली असते मेंढराला आमच्या. कारण प्रत्येक वेळी आमची मेंढरं ह्या दिवसाला घाटाच्या वरच यायची. घाटाच्या वर आलं की गरमी थोडी कमी होती. कमी झाली की मग मेंढराला थोडं गार वाटतं आणि उकाड्याचा काळ निघून जातो बकऱ्या मागला. तर आम्ही ह्यामुळं आता इकडं गावाला लवकर आलो, कारण माणसाला पण तिथं दम निघत नाही त्या गरमीत, एवढी बहुत गरमी. आणि जे लोकांना तिकडल्या कोकणी माणसाला सवय आहे ती लोक फॅन बिन लावून राहतात. तर आमच्यासारख्याला काय फॅन नाही, काय नाही, काय नाही, आम्ही त्याचंच आम्ही राहत होतो. तर आम्ही ह्या वर्षी लवकर आलो. पावसाने पण आमचं चांगलं केलं. पावसाला पण वाटलं असेल आलं ह्यांना कुठं वन वन करायला लावायचं, आणि जिथून हायला तिथं दररोज वन वनच करतात. त्यामुळं पाऊस पाणी आम्हाला वेळ पडला. पर 2-3 दिवसाचा आम्हाला गॅप होता, पण गॅप आम्हाला नाही मिळालेला. तर जाऊ द्या, कसे पाऊस झाला हेच महत्त्वाचं आहे आपल्याकरता, कारण आपली मेंढरं कुठं one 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 फिरण्यापेक्षा जर आपलं 4 दिवस कमी पोटाने राहत्याल पण सुखात राहत्याल, एवढंच आपलं म्हणणे.
तर नाना, हे काय भरतोय तू?
हे तेरा मिशन भरतोय.
तर तेरा मिशन कशाला?
हे डोळा चाललाय पिझा.
बघा
डोळ्यासाठी आता काय करता? हे राजा पण काय मोकळा करतोय काय तिला? डॉक्टर होतोय काय माझ्या बरोबर?
बघा तर.
डॉक्टर होतोय काय?
तर अशा प्रकारचं ती झाडती, तर अशा प्रकारचं तिला इंजेक्शन मारायचं.
असं द्यावं लागतं इंजेक्शन. हा.
झाडती पण ती, कारण तिला पण एक दुःख आहे काय ना.
दुःख नाही तर काय आहे? हा.
कारण अशी लय झाडती.
लय झाडती ना.
मारली बघा.
आता तिला वाईट त्रास होणार गडीभर. ती का मुतलीच, तिला काहीतरी फटकारा काट्या बिट्याचा लागला डोळ्याला असं चालता चालता.
पण ते तुम्हाला बकऱ्यात दिसतं कस काय बाबा डोळा गेलाय?
आता काय डॉक्टरच आहे आम्ही त्या जनावरातला. कोणाला काय झाले, कोणाला काय झाले, नुसतीच बकरी नाही वळायची.
त्यातला अभ्यास सगळा पाहिजे हा?
अभ्यास म्हणजे डॉक्टर सुद्धा जर आज पेशंट बघायला तर कसं काय बघतो, कुणाला आज कसं काय बरं वाटते, कुणाला गोळी काय द्यायची, असं त्यांचं पण लक्ष आहे ना. काय खाया सांगायचं त्याला, काय पथ्य पाळाय सांगायचं, असं हे पण आहे. हे जनावर काय पथ्य नाही पाळीत.
तर तेरा मिशन हिला म्हणतात काय?
हिला म्हणजे तेरा मिशन.
पण आता ही वाय जुनी झाली थोडी.
ही जुनी झाली आहे.
पण नवीन आणली, पण आता म्हणलं हाय ही तर कशाला हाय दोन चार होत्याला इंजेक्शन मारायचं म्हणून आता तिला ठेवली ना नवीन, आपल्या हायच म्हणायचं.
वापर करून घेतो ना थोडे दिवस.
तर बघा, आता नाना तिकून येतोय. एवढ्या जंगलात काय आहे नाना? एवढ्या जंगलामध्ये कशाला शिरलाय तुम्ही काटवनात?
काट्या कुट्यात घुसल्या ते जावंच लागते काट्यात. बाहेर तरी जमते का अडवून? नाही अडवलं कुठं जाते बरं का? ते काट्या कुट्या शिरावंच लागते. तुला मग चांगला काटा रावलाय तो पायात. त्या कोयटाचा गायडा काटा लय वाईट. आपलं दाबान कसं असतं दाबान, असं ते दाबान आहे.
दामनाच्या प्रकारचाच असतो ना?
हा, एवढा दाबण्याला पण ऐकायचं नाही, एवढा निवार काटा आहे तो. टायर सुद्धा पुढील.
एवढा वाईट आहे.
एवढा वाईट काटा आहे.
तर बघा, पावसामुळं कसला हिरवागार असा जंगल, झाडी हिरवगार झाले. कारण पाऊस अख्खं उन्हाळाभर पाऊस नव्हता, पशुपक्ष्यांना पाणी नव्हतं आणि आता पाणी बिनी आता पावसाने सगळं व्यवस्थित आता करून दिलं आम्हाला. आता शेळ्या पण लय काटवाना शिरल्या. ते काटं पण या कोयटाळाचं लय बेकार. बघा, अशी गोडबोर असती, सरळची सरळ उंच आता. तर आता आपला ना तिकडे वरती दाना उभा राहिलाय आणि मग मी आलो आता शेळ्या हानीत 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 इकडं. तर आता चालू आहे, पण आता त्यातनं वाट गावाना मला. आता वाट काढून जावं लागेल. कुठल्या पण संकटाला भिडायची ताकद हा धनगरच ठेवतो. बघा, खाण आमची आहे कुठली.
असं बकरीला आवाज द्यावा लागतो तवाच बेचत. हाय. हे कोयटळाच्या ज्या शेंगा पडल्यात त्या शेंगासाठी अशी पळत्यात. हाय. बघा, अशी पाणी प्यायचं, कारण हे सगळं पावसाचंच पाणी, कारण इतका पाऊस झाला की प्रमाणाच्या बाहेर. ही खाण काय अशी साधी सुधी ना, इतकी गच्च भरली की मापाच्या बाहेर. हिला पाणी नव्हतं अख्ख्या उन्हाळाभर. तर राणा, एवढा मोठा हायवे कुठलं कुठलं आहे नक्की?
आता ह्यो पुण्यावरून आलाय. पुणा ते बारामती काय आहे?
पुन्हा ते
बारामती, बारामती ते दौंड. खरं का? दौंड चाललाय. बघा ना केवढा मोठा रोड आहे. आमची बकरी काय वरच येते. बरं का? बकरी पण वरच येते.
ते कधी कधी चालू झालेला आठवतोय तुम्हाला?
आता झाला की ह्यो म्हणजे जुनाच होता पहिला, पण बारीक होता. पण आता हे 2 वर्ष झालं, लय मोठा झाला म्हणजे.
त्यालाच नवीन बनवला.
हा, दोन पदरी बनलाय ना.
तर ह्यो माणसाला चालण्याकरता केलेलं आहे, कारण तिकडे जरी ट्रॉफिक लय झालं.
हा, मग ह्यो चालण्याकरता केला नाही. ह्यो बारका रोड जी आहे ना, ह्यो माणसाकरता केला नाही. काय इकडं बारामती, ह्यो चाललाय दौंड.
कारण सगळं पोस्टर लावले, जिकडे जायचं तिकडे नेऊ. लय मोठा चौक आहे.
गुंजखिळा चौक म्हणतात काय गुंजखिळा.